विराज शिंदेने पोलीस ठाण्यामध्ये अं, पोलिसांच्या सोबत तो बनाव रचला होता. ब- पोलीस अधिकारी त्यावेळी कोण होता तर अं, सातारा एलसीबीचे जे प्रमुख होते अरुण देवकर, तर यांच्याशी संगनमत करून तो बनाव रचला होता. हे सगळं कुभांड होतं. न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत आणि ते जयकुमार गोरेंचं ऐकून अं, हा प्रकार केलेला होता, हा प्रकार झालेला आहे असंही न्यायालयाने स्पष्ट म्हटलेलं आहे. तर तो जो अरुण देवकर आहे एलसीबीचा ऑफिसर, तो तर तो कोण आहे मी ते तेही तुम्हाला सांगतो. तर तो अरुण देवकर आहे तो एका मर्डर केसमधला तो आरोपी आहे. नगरला असताना पोलीस कोठडीमध्ये त्याने एका व्यक्तीचा काही पोलिसांनी मर्डर केला असा त्याच्यावर अ, गुन्हा दाखल आहे, अद्याप तो गुन्हा दाखल आहे आणि त्याला त्या गुन्ह्यातनं डिस्चार्ज मिळावा म्हणून त्याने ऍप्लिकेशन केलं होतं, ते सुद्धा न्यायालयाने मान्य केलेलं नाही. इतका गंभीर गुन्हा त्या अरुण देवकरवर आहे. अरुण देवकरवर आणखीन एक दुसरा गंभीर गुन्हा असा आहे की अ, एका हॉटेलवर त्याने वेश्या व्यवसायातल्या महिलेशी महिलेसोबत तो राहिला होता एका हॉटेलमध्ये आणि तोही त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल आहे. अ, तर अरुण देवकरांचे असे अनेक कांड आहेत. तर अरुण देवकरांविषयी मी नंतरच स्वतंत्र एक व्हिडिओ करणार, त्याच्यात मी अधिक सांगेनच. परंतु हा जो अरुण देवकर आहे याच्यासोबत संधान साधून ह्या विराज शिंदेने अ, ती जी महिला आहे त्या महिलेचा वकील इनामदार, शाहिद इनामदार याला हाताशी धरून अ, त्या अ, म्हणजे त्या इनामदारने, वकील इनामदारने आपल्या ऑफिसमध्ये त्या महिलेला बोलवून घेतलं आणि तिथं हे अरुण देवकर, विराज शिंदे आणि आणखी काही एक दोघ जण असतील हे तिथं गेले. त्या महिलेला काही माहित नव्हतं, तिथं गेले, तिला काही माहित नसताना यांनी तिथं अ, ते पैशाचं बॉक्स उघडला आणि तिथंच पोलिसांनी ते, ते तेवढं शूट केलं आणि सांगितलं की त्या महिलेने पैसे मागितलेले होते आणि म्हणून आम्ही तिला अरेस्ट करतोय. आणि मग त्या गुन्ह्याखाली ते, त्या बिचाऱ्या महिलेला अरेस्ट केलं. खरोखर जे- ज्याच्यावर अन्याय झाला होता, जे अन्यायाला वाचा फोडत होती तिच्या पाठीशी उभे राहायला पाहिजे ह्या विराज शिंदेनं. या उलट तो अं, ती- जयकुमार गोरेंच्या सेटलमेंट प्रक्रियेमध्ये तो सहभागी झाला. तर आणि मग नंतर त्याच्यामध्ये अं, ती महिला, त्याच्यानंतर अनिल सुभेदार अं, जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उपजिल्हाधिक उपजिल्हाध्यक्षक होते ते, आणि मग तिसरा मी, असं मला आरोपी बनवण्यात आलं. खरं तर मी त्यावेळी जेलमध्ये होतो. अगोदरच्या तीन अं, जयकुमार गोरेंनी जे माझ्यावर तीन खोटे गुन्हे दाखल केले होते, अं, माफ करा, त्या अगोदर अं, दोन खोटे गुन्हे दाखल केले होते.